नमस्कार मंडळी, रोज रोज मुलांच्या आणि नवऱ्याच्या टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न तर प्रत्येक स्त्रीला पडत असतो. त्यातल्या त्यात घरात जर भाजीला काही नसेल तर मग हा प्रश्न तर डोकंच दुखवायला लागतो. मुगाची डाळ, उडदाची डाळ सहसा कुणाला आवडत नाही, मुलं तर अजिबातच खात नाहीत. तर याच डाळीपासून आज दोन अशा रेसिपी दाखवणार आहे ज्या की तुम्ही डब्याला द्या, डब्बा पूर्ण फस्त होऊन येणार आहे आणि ती रेसिपी देखील त्यांना आवडणार आहे. चला तर बघूया कशी बनवायची. तर ही रेसिपी करण्यासाठी अगदी शंभर ग्रॅमच्या छोट्या वाटीने एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून एकत्रच भिजायला ठेवली. तीन ते चार तास डाळ भिजल्यावर चाळणीमध्ये काढायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी निथरेपर्यंत चाळणीमध्ये ठेवायची आहे. डाळीतलं पाणी निथरलं की डाळीचे जे आहेत तीन भाग करायचे, त्यापैकी दोन भाग जे आहे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत आणि एक भाग तसाच डाळ ठेवायची आहे. पाणी न घालता डाळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. हवं हवं तर थोडंसं फिरवून घेतल्यानंतर चमच्याने डाळ हलवून घ्यायची आणि परत फिरवून घ्यायची, पण पाणी घालायचं नाहीये. तर बघू शकता अशा पद्धतीने जाडसर ही डाळ मी इथे वाटून घेतलेली आहे. तर ती एका भांड्यामध्ये काढून घेते. आता या डाळीसाठी आपल्याला काही मसाला लागणार आहे, तर तो बघूया. तर त्यासाठी इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, तेवढ्याच प्रमाणात आठ ते नऊ लसूण पाकळ्या, दोन टीस्पून धने, दोन टीस्पून जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य देखील आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ठेचा याचा तयार करायचा आहे. मुलांना आवडत नसेल तर तुम्ही धने आणि जिरे एकदम बारीक त्याची पावडर करून देखील घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता मस्त असा ठेचा देखील वाटून घेतलाय आणि आता राहिलेली जी डाळ आहे ती देखील यामध्ये घालून घेते. तर आता यामध्ये काही मसाले घालूयात. त्यामध्ये हळद घालायची आहे अर्धा टीस्पून आणि एक टीस्पून ओवा हातावर चांगला चोळून घालायचा आहे. तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर दोन चमचे तीळ, त्याचबरोबर बडीशेप देखील तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलंय. हिंग घातलंय, चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये मी इकोबेकचा पेपर लावून घेतलाय. तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही, ताटाला तेल लावून घेऊ शकता आणि ही प्रोसेस आपल्याला करून ठेवायची आहे. त्यानंतर आता हे जे मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या सहाय्याने चांगलं मिक्स होईल म्हणून मी हाताने एकदा मिक्स करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण अजिबात आपलं पातळ झालेलं नाहीये, कारण आपण यामध्ये पाणी अजिबात ॲड केलेलं नाहीये. मस्त असं भज्यांसाठी आपण बॅटर बनवतो ना घट्टसर, तसं हे बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि मस्त असं जाडसर आहे. अशाच पद्धतीने हे झालं पाहिजे. आता हे जे आपण चाळणी आणि त्यावर हा पेपर लावलेला आहे त्यावर हे सगळं मिश्रण घालून घ्यायचंय. तुम्ही अगदी ताटाला तेल लावून त्यावर ताटामध्ये हे मिश्रण थापून घेऊ शकता. एकसारखं सगळ्या बाजूने थापून घ्यायचं आहे.
ही सगळी प्रोसेस करण्याआधीच मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावर आता ही चाळणी ठेवायची आहे. चाळणीवर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे मिश्रण जे आहे वाफलवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे पंधरा मिनिटासाठी. तर पंधरा मिनिटामध्ये मस्त असं मिश्रण शिजल्या जातं. चेक करून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात चमच्याला मिश्रण चिकटलेलं नाही आहे, तर याचा अर्थ मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर सकाळच्या डब्यासाठी मला ही रेसिपी बनवायची होती, त्यासाठी मी रात्रीच ही सगळी प्रोसेस करून घेतलेली आहे, कारण या प्रोसेसला थोडा वेळ लागतो म्हणून सगळी ही प्रोसेस मी रात्रीच केली. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालंय, बघू शकता वड्यांचं. आता काय करायचं, छोट्या छोट्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या. तर मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. उडदाच्या डाळीचं प्रमाण एक वाटी आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण अर्धी वाटी घेतलेलं आहे. व्यवस्थित चिकटपणा आपल्या डाळीच्या या वडीला येतो, अजिबात भगरा भगरा ह्या वड्या होत नाहीत. पंधरा मिनिटामध्ये मस्त शिजल्या जातात. त्यानंतर पूर्णपणे थंड झाल्या की त्या कट करून घ्यायच्यात. बघू शकता अगदी व्यवस्थित कट होत आहेत. तर सगळ्या वड्या मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तर बघू शकता अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या वड्या ज्या आहेत पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता मी ह्या वड्या ज्या आहेत एका एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार रात्रभरासाठी आणि दुसऱ्या दिवशी मग याची भाजी मी करायला घेणार आहे किंवा जी कोणती रेसिपी आहे ती तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळची आता ही प्रोसेस आहे. मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आधी एक वडीचा तुकडा टाकून बघते आहे तेल चांगलं गरम झालंय की नाही ते. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम आचेवर आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये बसतील तेवढ्याच वड्या एका वेळी सोडायच्यात. तर ह्या वड्या तळायला अगदी एक बॅच तळायला पाच ते सहा मिनिटं लागतात. तर तुम्हाला जशा आवडतात कुरकुरीत किंवा थोड्या सॉफ्ट तशा तुम्ही तळून घेऊ शकता. जास्त कुरकुरीत आवडत असतील तर लाल रंगावर तळा, थोड्या सॉफ्ट आवडत असतील तर सोनेरी रंगावर तळू शकता. तर वड्या अशाच पद्धतीने इथे मी तळून घेते. तर अर्धी प्रोसेस मी रात्रीच केली होती, त्यामुळे ही रेसिपी करायला अगदी कमी वेळ लागतो सकाळच्या वेळी. तर अशा पद्धतीने तुम्ही डाळीपासून ह्या वड्या बनवू शकता आणि मुलांना टिफिनला देऊ शकता. पण इथे आपल्याला मुलांना भाजी पोळीचा टिफिन द्यावा लागतो, त्यासाठी आपल्याला या वड्यांची भाजी करायची आहे. त्यासाठी वड्या काय करायचं, चुरून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त त्याचा भुगरा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने वड्या इथे मी चुरून घेतल्यात आणि आता याची भाजी आपण करूया.
अगदी एक टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून चांगलं तडतडून दिलं की कढीपत्त्याची चार ते पाच पानं घालायची आहे. मस्त असा तडका तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चुरलेल्या वड्या घालायच्या आहेत आणि परतून घ्यायच्या आहेत. मस्त अशी झटपट तुमची ही भाजी तयार होते. तर सगळा वड्यांचा चुरा घालायचा आहे आणि फक्त एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि मस्त अशी तुमची भाजी इथे तयार होते. हवं तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कांदा वगैरे तेलामध्ये परतून घेऊ शकता, पण इथे मी काहीच ॲड केलेलं नाही आहे, कारण मुलं जे आहेत ना कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर असं भाजीतून बाजूला सारून ठेवतात टिफिनला दिलं की, त्यामुळे मी सगळं साहित्य आधीच वाटून घेतलं. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीपासून आणि उडदाच्या डाळीपासून ही चटणी किंवा झुणका तुम्ही याला म्हणू शकता किंवा भाजी तयार करू शकता टिफिनला द्यायला. तर अशा पद्धतीची ही वड्यांची भाजी एक नंबर लागते चपातीबरोबर, नक्की करून पहा, अगदी सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर घरात भाजीला काही नसेल तर मी नक्की नेहमी ही रेसिपी बनवते आणि आमच्या घरी अगदी सगळ्यांना आवडते. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.